भ्रष्टाचार केलेल्या छगन भुजबळ यांना महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्याचा अधिकार नाही असे म्हणत एका कार्यकर्त्याने आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नायगाव येथील पुतळ्यास दुग्धाभिषेक केला आणि आपला वैचारिक विरोध असून यामागे आरक्षण हा विषय नसल्याचे त्याने सांगितले आम्ही सावित्रीबाई फुले मानतो आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःच घरदार घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत रोवत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्याच सावित्रीबाई त्या सावित्रीबाईंची स्मृतीस्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःचं घरदार घालवलं त्या त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदन माझा एवढा मोठा घोटाळा करून येतात आणि अशाच पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात हे निंदनीय आहे याचा निषेध म्हणून आम्ही हा कुणाचा व्यक्तिगत विरोध नाही हा वैचारिक विरोध आहे हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये हा वैचाराला धरून विरोध आहे दुग्धाभिषेक जी भ्रष्ट व्यक्ती आहे ज्याला समाजात या गोष्टीला समाजात ज्यांनी जेल भोगून ज्यांनी भ्रष्टाचार केलेत ज्या सावित्रीबाईंनी स्वतःचं घरदार घालवलं ज्या ज्योतिबा स्वतःचं घरदार घालवलं ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होती माझा विचाराला विरोध आहे भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही माझा विचारांना विरोध आहे भुजबळ फुले आंबेडकर मानत असतील त्या याने तुम्ही राहिला नाहीत तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहेत ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःच जीवदान दिलं त्या महाराष्ट्र सदनात तुम्ही घोटाळा लाखोंचा घोटाळा बहुजन समाज जयंती साजरी करतो आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नाव आम्ही मराठा आहोत मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देखील इथे होते मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे तुम्ही नेमकं या ठिकाणी वैचारिक आमचा जो विषय आहे ज्या वृत्त तिनं छगन सावित्रीराई फुलेंना ज्योतिराय फुलेंना त्रास दिला बदनामी केली के आज त्यांना विष्ठा फेकली त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यांना विरोध केला अशा वृत्तीवर हे लोक आज मंत्रीपदाचे आणि स्वतःचे आरोप लपूसाठी जाऊन लालचेपोटी बसतात या वृत्तीला विरोध आहे आमचा तुम्ही मतदारांशी गद्दारी केली राज्याशी केली ह्याबद्दल आमचं मत नाही विचारांशी करू नका आणि ह्या ओबीसी समाज नावाखाली ह्या विचारांना करून ज्यांना त्रास दिला त्यांच्यावर जाऊन बसता होतं भोगता आणि इथून अभिवादन करून काय साध्य करता नाही हा विषय आहे हा विषय चाकणकारांना आहे अच्छे लोगों की अच्छी पसंद आता खास खवैयांसाठी रॉयल बिर्याणी अँड कॅटरर रॉयल लोकांची रॉयल पसंती रॉयल बिर्याणी अँड केटरर्स ए सी डायनिंग हॉल फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर शहाऐंशी चौदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर अच्छे लोग, अच्छी पसंद, पसंद रॉयल बिर्यानी एंड केट्रॉस,